नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनल Maratha tiger यावरती. तर आज सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आजचे चालू बाजार भाव. तर आजचे चालू बाजार भाव बघण्यासाठी आपल्या Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या आपल्या मोबाईलवरती घर बसल्या आजचे चालू बाजार भाव. तर आज बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये मिळतोय सोयाबीन पिकाला चांगला बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे पाचोरा, आवक आहे एकशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे कारंजा, आवक तीन तीन हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती रिसोड, आवक पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये आणि कमीत कमी दर चार हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती तुळजापूर, आवक एकशे साठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आतापर्यंत आलेले आजचे सोयाबीन पिकाचे बाजारभाव. तर व्हिडिओ आवडला असेल कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.